नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 21 मे 2025 रोजी एक परिपत्रक जाहीर झालं होतं आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदारांना सूचना केल्या होत्या की तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या आधिपत्याखाली तुमच्या कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीमध्ये एक शिबिर आयोजित करायचं आहे आणि त्या शिबिराच्या माध्यमातून तुमच्या तहसील कार्यालयातील जेवढीही गावं आहेत त्या गावातील सर्व निराधार बांधवांचे या ठिकाणी काही कागदपत्र अपडेट करून घ्यायचे, DBT active करून घ्यायचे. त्याचबरोबर 2025 आणि 26 या वर्षाचा लाभ ज्या लाभार्थ्यांना द्यायचा आहे किंवा लाभार्थ्यांना सुद्धा घ्यायचा आहे अशा सर्व लाभार्थ्यांना सूचित करावे, नोटिसा द्यावे किंवा तुमच्या जे ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालय असतील त्या ठिकाणी एक सूचना फलकावरती अनेक परिपत्रक जाहीर करावं की या सर्व लाभार्थ्यांनी या ठिकाणी शिबिरासाठी यावं आणि या शिबिरामध्ये सर्व हयातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, या सर्व गोष्टी जमा करून घ्यायचे आहेत. जे लाभार्थी हे सर्व कागदपत्र जमा करणार नाही त्यांना पुढील योजनेचा किंवा पुढील महिन्यांचा हप्ता मिळणार नाही असं या ठिकाणी घोषित करण्यात यावं असं किंवा सूचित करण्यात यावं असं या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु मित्रांनो, तहसील कार्यालयातून त्या सूचना आल्या किंवा नाही हे आपल्याला माहीत नाही, किंवा ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालय असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात किंवा नाही. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांनी या जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी गमावलेला आहे, त्यांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीत. आता जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय जाहीर झालेला आहे, परंतु तरीसुद्धा काही लाभार्थ्यांना हे सर्व कागदपत्र त्या ठिकाणी जमा करायचे आहेत हे माहीत नाहीत. एक लक्षात ठेवा, या ठिकाणी हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे हे शिबिर राज्य सरकारच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये जे नायब तहसीलदार असतात, म्हणजे एक नायब तहसीलदार, त्याचबरोबर 2 लिपिक अव्वल कारकून, म्हणजे तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार, 2 अव्वल कारकून, त्या तालुक्यातील 8 महसूल मंडल अधिकारी जे असतात त्या मंडल अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण तालुक्यातील 28 ग्रामसेवक, या 28 ग्रामसेवकांची नियुक्ती या कामासाठी केलेली आहे. मी पुन्हा समजावून सांगतो की तालुका स्तरावरती एक नायब तहसीलदार, 2 अव्वल कारकून, त्याचबरोबर 8 मंडल अधिकारी आणि 28 ग्रामसेवक या सर्वांची नियुक्ती या कामासाठी केलेली आहे. आणि तुम्हाला हे सर्व जे काही काम करायचं आहे किंवा हे शिबिर तहसील कार्यालयामध्ये चालू असणार आहे. याचा जो कालावधी आहे हा सकाळी 10 वाजेपासून 6 वाजेपर्यंत हा कालावधी असणार आहे. या वेळेमध्ये फक्त मधली जी जेवणाची वेळ आहे ती वगळता तुम्ही कोणत्याही वेळामध्ये जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला हे सर्व कागदपत्र जमा करायचे आहेत. आता अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे की सर, तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे कॉमन मेसेज बोलताय, पण आम्ही वेगवेगळ्या योजनाचे लाभार्थी आहेत. काही श्रावणबालचे असतील, काही दिव्यांग बांधवांचे असतील, काही संजय गांधीचे असतील किंवा काही वृद्धापकाल योजनेचे असतील. या सर्व योजनांसाठी वेगवेगळे कागद आहेत. मग आम्हाला ते स्पष्टपणे सांगा की नेमके आम्हाला कोणते कागदपत्र त्या ठिकाणी घेऊन जायचे आहेत. एक लक्षात ठेवा, या ठिकाणी मी समजावून सांगतोय, ज्या लोकांनी आत्तापर्यंत म्हणजे 21 मेच्या नंतर, बघा मी काय म्हणतो, 21 मे 2025च्या नंतर आणि आजपर्यंत ज्या लोकांनी हे कागदपत्र, मी जे तुम्हाला जे कागदपत्र सांगणार आहे ते कागदपत्र जर समजा तुम्ही जमा केले असतील तर पुन्हा कागदपत्र जमा करायचे नाहीत. आता अनेक लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर आम्हाला एप्रिलचा सुद्धा हप्ता व्यवस्थित आलेला आहे, जूनचा हप्ता सुद्धा व्यवस्थित आलेला आहे, मग तरी सुद्धा आम्हाला हे कागदपत्र जमा करायचे आहेत का? तर जमा करायचे आहेत. या ठिकाणी 30 जून ही शेवटची तारीख दिलेली आहे. या 30 जूनपर्यंत तुम्हाला सर्वांना हे कागदपत्र जमा करायचे आहेत. कोणी जमा करायचे आहेत मी तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित समजावून सांगितलं. पुन्हा सांगतो, 21 मे 2025 नंतर ज्या लाभार्थ्यांनी मी सांगणार आहे ते कागदपत्र जर जमा केले असतील तर त्यांनी पुन्हा जमा करायचे नाही. ज्या लोकांना जूनचा हप्ता आलाय, मेचा हप्ता आलाय, एप्रिलचा हप्ता आलाय, मग त्यांनी जमा करायचा का? करायचा. जर तुम्ही 21 मे 2025 नंतर जर जमा केला असेल तर करायची गरज नाही. जमा केला नसेल पर्यंत तरीसुद्धा हप्ते तुम्हाला आले असतील तरीसुद्धा तुम्हाला जमा करायचं आहे. याची शेवटची तारीख ही 30 जून आहे. 30 जूनपर्यंत समजा तुम्ही जर हे कागदपत्र जमा केले नाही तर तुम्हाला पुढील जुलैचा हप्ता मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्याचबरोबर आजच्या संध्याकाळी मी तुम्हाला जी व्हिडिओ देणार आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी जे वाढीव अनुदान मिळणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जे वाढीव अनुदान मिळणार आहे ते अनुदान मिळण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन कागदपत्र या ठिकाणी जमा करण्यास सांगणार आहेत. नवीन कागदपत्र गोळा करण्यासंदर्भात सूचना करणार आहेत, पण ती सूचना येईपर्यंत ती धावपळ होण्यासाठी होऊ नये यासाठी मी अगोदरच तुम्हाला ते कोणते कागदपत्र लागणार ते कागदपत्र सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आत्ता फक्त तुम्ही या पुढील हप्ता जो यावा किंवा जो आता हे राज्य सरकारच्या माध्यमातून वाढीव अनुदान जे मिळणार आहे ते कधी मिळणार आहे या संदर्भात नवीन अपडेट येणारच आहे, तर ती कधी येईल तोपर्यंत तुम्हाला बाकीचे हप्ते नको आहेत का? पाहिजेत. मग यासाठी हे जे चालू हप्ते आहेत हे नियमित तुम्हाला मिळावे यासाठी कोणते कागदपत्र, ते कागदपत्र या व्हिडिओमध्ये, आणि पुढचं जे वाढीव अनुदान मिळावं यासाठी कोणते कागदपत्र ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर आता आपण या ठिकाणी तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा इतर ज्या योजना आहेत त्या योजनांचे चालू महिन्यांचे हप्ते मिळावे यासाठी कोणते कागदपत्र सादर करायचे आहेत मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण गोष्टी सांगितल्यात. कोणावर जबाबदारी दिलेली आहे, टायमिंग काय आहे, कुठे जमा करायचे, शेवटची तारीख कोणती आहे, आणि आत्ता मी तुम्हाला सांगतोय कागदपत्र कोणते लागतात ते. तर मित्रांनो या ठिकाणी जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा स्वतःचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला आणि रेशन कार्ड हे 5 कागदपत्र तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये सादर करायचे आहेत. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि 1-2 दिवसामध्ये हे कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचे. लक्षात ठेवा, 30 जून ही शेवटची तारीख आहे. त्यानंतर पुढची योजना आहे divyang Anudan yojana. यासाठी तुम्हाला सेम आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, रेशन कार्ड आणि या ठिकाणी सहावा मुद्दा, सहावा कागदपत्र ॲड होतोय तो दिव्यांग प्रमाणपत्र. डिजिटल स्वरूपाचं जे तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला या ठिकाणी जमा करायचे. याचा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवू शकता. त्याचबरोबर विधवा महिलांच्या योजनेसाठी तुम्हाला कोणते कागदपत्र, तर आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, रेशन कार्ड पतीचा मृत्यू दाखला किंवा घटस्फोट प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायचं आहे. त्याचबरोबर श्रावणबाल योजनेचे जे लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांना कोणते कागदपत्र, तर सेम आधार कार्ड लागणार आहे, बँकेचा पासबुक लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, हयातीचा दाखला लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे. त्याचबरोबर 65 वय असलेले तुमचा वयाचा पुरावा, शाळा सोडण्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र किंवा ज्येष्ठ नागरिक किंवा आधार कार्ड सुद्धा चालणार आहे. वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सुद्धा सेम आधार कार्ड, बँकेचा पासबुक, उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला, रेशन कार्ड आणि तुमचा वयाचा पुरावा हे सर्व कागदपत्र तुम्हाला 30 जूनपर्यंत तहसील कार्यालयामध्ये सादर करायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी समजावून सांगतोय उत्पन्नाच्या दाखल्यासंदर्भात. जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, वृद्धापकाल योजना असेल, श्रावणबाल योजना असेल, विधवा महिला असतील तर यांच्यासाठी 21,000चा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जो मिळतो तो तुम्हाला सादर करायचा आहे. आणि दिव्यांग बांधव असतील तर त्यांनी 50,000पेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला तुम्हाला सादर करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजे तुम्हाला हयातीचा दाखला कोणाचा, एक तर तुम्ही स्वतःचा हयातीचा दाखला साईन करून देऊ शकता, त्याचबरोबर ग्रामसेवकांचा देऊ शकता, पोलीस पाटला देऊ शकता, तलाट्यांचा देऊ शकता किंवा संबंधित जे तहसील कार्यालयातील जे अधिकारी असतात त्यांचा सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याची जो ग्रामसेवक किंवा अधिकारी किंवा स्वतःच्या नावाचा जो स्वघोषणापत्र किंवा इतर जो हयातीचा दाखला जो आहे त्याची PDF file मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ती डाउनलोड करून तुम्ही प्रिंट आउट मारायची आणि त्यावरती साईन फोटो लिहून टाकून साईन घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पुढील हप्ते नियमित स्वरूपात मिळावे यासाठी 30 जूनपर्यंत हे सर्व कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहेत. कोणी जमा करावे, कोणी जमा करू नये, त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये जमा करायचे, संबंधित जबाबदार अधिकारी कोण आहेत, हयातीचा दाखला कुठून मिळणार आहे, कोणता वापरायचा, उत्पन्न दाखला कुठून, कोणत्या वर्षाचा, किती रकमेचा, या सर्व गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला समजावून सांगितल्यात. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप दिला, त्यावरती जॉईन करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.